नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बुधवार 20 ऑगस्ट 2025. संपूर्ण महाराष्ट्रातच सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे 1820 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. मुंबईला जबरदस्त हळदीला भाव वाढलेला आहे. आवक आलेली आहे 55 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 19,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 22,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 25,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 10,815 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,695 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1825 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,005 रुपये, सर्वसाधारण दर 11,005, तर जास्तीचा दर मिळाला 12,005 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 252 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आलेली आहे 63 क्विंटलची. कमीत कमी दर, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर मिळाला 10,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.